आणि तिचे सासरे तिला सासरे आता रिटायर आहेत आणि काम करायचे पण ते आता पदावरती नाही आहेत आत्ता ते नाही नाहीत ते रिटायर झालेले आहेत ही वस्तुस्थिती ती मुलगी प्रोटेक्शन साठी पुण्यात येते आणि आपल्या सर्वांना माहिती असेल की हगवणे प्रकरण पुण्यात जेव्हा गाजलेलं तेव्हा बऱ्याचशा सामाजिक कार्य करणाऱ्या मुलींनी आपले नंबर आपले व्हॉट्सॲप नंबर आणि आपले कॉन्टॅक्ट नंबर हे महाराष्ट्रभर व्हायरल केलेले की हगवणे प्रकरण परत कुठल्याही महाराष्ट्रामधल्या मुलीवरती होऊ नये आणि म्हणून काही आपण म्हणून सोशल वर्कर्सनी आणि काही समाजकार्य करणाऱ्या मुलींनी त्यांचा नंबर व्हायरल केले आता जी मुलगी औरंगाबादवरनं आहे आता आपण सर्वांनी समजून घ्या की ही अतिशय सेन्सिटिव्ह केस असल्यामुळे मी कोणाचंही नाव घेणार नाही पण जेव्हा औरंगाबादवरनं जेव्हा ती मुली पुण्यात आली आणि तिने त्या सामाजिक कार्यकर्त्यांना कॉल केला प्रोटेक्शनसाठी तेव्हा त्यांना एका हॉस्टेलमध्ये ठेवण्याच्या आधी एक दिवस एका मुलीच्या घरी त्यांनी शेल्टरसाठी ठेवण्यात आलं आता त्या मुलींनी त्या मुलीला शेल्टर दिला होता आश्रय दिला होता त्यांच्या घरी संभाजीनगरवरनं म्हणजे औरंगाबादवरनं पोलीस पलटन येते ते कोथूडच्या पोलीसचं कॉपरेशन घेतात आणि त्यांच्या घरामध्ये जाऊन धडती घेतात आता त्यांनी घरामध्ये जाऊन त्या मुलींना घाणेड्या भाषेत बोलणं एका प्रकारे एक महिला पोलीस होती बाकी सगळे पुरुष महिला पुरुष इन्स्पेक्टर असताना त्यांच्या खोलीत घुसणं त्यांच्या बाथरूम मध्ये घुसणं त्यांच्या घरात जाणं त्यांच्या कपड्यांना हात लावणं त्यांच्या अंडर गार्मेंट इंडरवेअर्स ना हात लावणं ह्या प्रकार पुरुष पोलिसांनी केला तेवढंच नाही तर त्या मुलींना मोरदार मारहाण सुद्धा केली जेव्हा त्या पोलिसांनी पोलिसांना विचारलं की तुम्ही मारहाण का केली आम्हाला मारताय कशाला तुम्हाला कोणता अधिकार आहे त्या पोलिसांनी त्या पोलींना उचलून पोलीस स्टेशनमध्ये नेलं पोलीस स्टेशनमध्ये वेगळी मारहाण केली वेगळी जातीवाचक वाढली त्यांना त्याच्यावरनं हे पण कळलं की त्यातल्या दोन मुलगी एक मुलगी जी होती ती आडनावावरनं त्या पोलिसांना जातीवाद अस कोथरूड पोलीस असल्यामुळे त्यांना आडनावावरूनच अंदाज लावता आला की ही मुलगी दलित समाजाची तिला म्हटलं तुला उभी राहायची पण तुझ्या इकडे बसायची पण अवकाश नाही तिला सहा तास पोलीस स्टेशनमध्ये उभं केलं होतं बाकीच्या दोन पोलीस मुलींनासुद्धा पोलीस स्टेशनमध्ये उभं राहून खाणेड्या जातीवादक केलं महाराजांच्या मागण्याची अवकाळी होता तुम्हाला पदाच्या खाली घेतलं पाहिजे त्याच्याचबरोबर एक जी पोलीस इन्स्पेक्टर होती त्यांना जेव्हा क्रॉस क्वेश्चन केलं की मॅडम तुम्ही हे करत आहे की चुकीचं करताय तेव्हा त्या पोलीस इन्स्पेक्टर या मुलींना म्हणाले की तुमचा हा असेल तर तुमचं उद्या बर्डर होईल रस्त्यामध्ये अशा प्रकारच्या मोठ्या धमक्या ह्या पोलीस प्रशासनाच्या इकडच्या मुलींना दिलाय तेवढंच नाही तर ती मुलगी जी मिसिंग होती त्यांनी सांगितलेलं की ती वन सिटी सेंटरमध्ये होती पोलिसांना माहिती असतानाही ती कुठे होती आणि वन सिटी सेंटर आता हे प्रायव्हेट नाही आहे वन सिटी सेंटर हे पोलिसांचंच रे, रेस्क्यू होम आहे शेल्टर होम तर जेव्हा पोलिसांच्याच गव्हर्नमेंटच्याच शेल्टर होममध्ये ती मुलगी जेव्हा होती अरेस्ट केलेल्या मुलींना किंवा ताब्यात घेतलेल्या मुलींना सोडलं पाहिजे एक गोष्ट आपण आता दुसऱ्या बाजूला मुलींना अरेस्ट केलं होतं तेव्हा एका एका मुलीच्या ते घरमालकाला घेऊन पोहोचले त्या मुलीला पोलीस वर्क मध्ये आल्यामुळे जो त्रास झालाय तो वेगळा त्रास तिन्ही मुली होत्या ज्या रेंटवरती राहत होत्या त्यांच्या घरी पोलीस पोहोचल्यामुळे त्या तिन्ही मुलींना घरमालकांनी काही गरज नसताना रस्त्यावरती काढले रातोरात ही अजून एक बाब आपण समजून घेतली पाहिजे त्या त्यातल्या एका मुलीला पुलीस स्टेशनमधलं म्हणजे पहिले कोथरूड पोलीस स्टेशन मग विश्रांतवाडी पोलीस स्टेशन मग मुंडवा पोलीस स्टेशन आणि मग फायनरी सी ऑफिस असं करून तिला शेवटी रात्री कोंडवा का मुंडवा साईडला एक रात्री पावणे बारा वाजता सोडलं होतं तर आपण हे बघितलं की सकाळी अकरा वाजता उचललेल्या मुलीला रात्री पावणे बारा वाजता काहीही रिपोर्ट न करता सोडलं जातं तिचं दिवसभर मेंटल टॉर्चर केलं जातं हा झाला पोलिसांच्या मागणी आता दुसऱ्या बाजूला यायचं असेल तर आपण ह्याच्या लिगॅलिटीज कडे सर समोर बघतो आपण याच्या लिगॅलिटीज कडे लिगॅलिटीज कडे येताना आपल्याला एक गोष्ट कळेल की इकडे संभाजीनगरची किंवा औरंगाबादची जर टीम पुण्यात आली असेल तर त्याला काहीतरी ऑफिशियल कॉरस्पॉन्डन्स असतं म्हणजे असं नसतं की औरंगाबादचे पोलीस गाडी घेऊन पुण्यात आले त्यांनी पुण्यातल्या पोलिसांना फोन केला म्हटलं हे भाऊ माझ्या गाडीत जागा आहे तू येतो का माझ्याबरोबर फिरायला असं नाही होत ऑफिशियल कॉरस्पॉन्डन्स असायला लागतं की पुण्याची युनिट कोणत्या केसवर कशासाठी औरंगाबादच्या युनिटला मदत करते याचा ऑफिशियल आम्हाला अजून करून नाही दुसऱ्या बाजूला तेव्हा ज्या मुलीला शोध घेता घेता औरंगाबादचे पोलीस घरी पोचले तेव्हा त्या ते मुलींचे सिमकार्ड ट्रेस केले होते आता सिम कार्ड ट्रेस करायला तुम्हाला एफ आय आर दर्ज लागते त्या एफ आय आर अजून आमच्यापर्यंत दाखवली दाखवली आहे किंवा एफ आय आर किंबहुना दर्जच नाही झाली आणि मिसिंगच्या ह्याच्यावर तुम्ही दुसऱ्या तीन लोकांचे सिमकार्ड ट्रॅकच नाही करू शकत जो माणूस मिसिंग आहे त्याचेच सिमकार्ड ट्रॅक करू शकतो ही एक आणि त्याच्यावर मोठी गोष्ट की ती सगळी घडली गोष्ट एक ऑगस्ट तेव्हापासून त्या तीन सामाजिक कार्यकर्त्या होत्या त्यांच्याबरोबर ज्या मदत करणाऱ्या दोन ॲडव्होकेट्स होत्या आणि त्या सगळ्या एन जी ओ सेक्टरमधल्या ज्या त्यांच्या सोबतीच्या ज्या सहकारी होत्या त्या तीन दिवस झाल्या आहेत अजूनही कुठल्याही प्रकारची कंप्लेंट पोलिसांवरती दाखल झालेली नाही आपण सर्वांनी एक समजून घेऊयात की कॉन्स्टिट्युशनमध्ये असं म्हटलेलं आहे की अट्रॉसिटीची कंप्लेंट असेल तीच लाबडतोब घेतली पाहिजे पोलिसांनी आणि मग पुढे चौकशी होईल आता आम्हाला पोलीस चुकीचं उत्तर देतात की पहिले चौकशी होईल मग एफ आय आर करू आता हा कॉन्स्टिट्यूशनचा भंग आहे हा संविधानाचा भंग आहे कारण संविधानामध्ये क्लिअरली लिहिले प्रोसिजर फॉलो करताना की पहिली एफ आय आर होईल आणि मग त्या एफ आय आरच्या आधारे चौकशी होईल तर असं पूर्ण पद्धतीने एका बाजूला पोलीस दडपशाही करतात दुसऱ्या बाजूला पोलीस पोरींचं टॉर्चर आणि मोलेस्टेशन करतात त्या दलित समाजाच्या अट्रॉसिटी करतात त्यांना जातीवाचक शिव्या देतात आणि आता एस पी सी पी ऑफिसपासून सगळे त्यांच्या सहकार्यांना वाचवण्यासाठी एक अट्रॉसिटी किंवा एक साधी कंप्लेंट पण नाही घेते ही आपल्या समोर ठेवलेली वस्तू मी तुम्हाला सर्वांना आतापासून सांगतोय की जोपर्यंत एफ आय आर दर्ज नाही होत तोपर्यंत आम्ही सी पी ऑफिस तरी सोडणार नाही एक दिवस लागू देत एक तास लागू देत दोन महिने लागू देत आम्ही सीपी ऑफिस सोडणार नाही आणि त्या मुलीमध्ये त्या मुलीचा एफआयआर कोणत्याही परिस्थितीत घ्यायला एफ आय आर आमची मूळ मागणी आहे की सगळ्यात पहिले त्यांनी प्रस्तुत करावं की आम, या मु या मुलीच्या घरी घुसलेले त्याचं सर्च वॉरंट आहे मी एक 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 मागणी हायलाईट करत होतो आमची एक मागणी आहे की ज्या सर्च वॉरंटवरनं या मुलींच्या घरी दस्ती घेतली त्याचं सर्च वॉरंट आहे दुसरी गोष्ट ज्या औरंगाबादच्या टीमनी पुण्याच्या टीमला काम करायला लावून बरोबर घेतलं त्याचा एक पुरावा द्यावा जर औरंगाबादची युनिट पुणेच्या युनिटला किंवा काम करत असेल तर आता औरंगाबादची युनिट डायरेक्ट कोथरूडच्या युनिटला कॉन्टॅक्ट नाही करू शकत ते सी पी ऑफिस थ्रू जायला लागतं तर सी पी ऑफिसकडे जो करस्पॉन्डन्स आला तो आम्हाला पुरावा पाहिजे आणि खास करून सगळ्यात महत्त्वाची आमची ही मागणी राहील की या मुलींवरती जे अट्रॉसिटी ब्रुटॅलिटी आणि पोलिसांनी टॉर्चर केल्या त्याच्यावरती लगेच एफ आय आर झाला मा, पाहिजे Okay. आता पोलिसवाले आम्हाला असं म्हणत होते की अठ्ठेचाळीस तास आम्हाला लागतील चौकशी करायला आम्ही त्यांना सरळ सरळ म्हटले की ते आम्हाला मंजूर नाही तुम्ही एफ आय आर आत्ताच्या आत्ता दर्ज करून घ्या तुम्ही अठ्ठेचाळीस तास घेत असाल तर आम्ही हे पकडू की तुम्ही एफ आय आर दाखल करायला आम्हाला सरळ सरळ नाकार देताय आणि जर ती परिस्थिती असेल तर आमचा पोलीस प्रशासनावरचा विश्वास उठून रस्त्यावरच्या लढाईमध्ये विश्वास येईल काही कारवाई होत नाही आम्ही सर्व लोक थांबणार आहोत इथे बऱ्याच इतर पक्षाची लोक सुद्धा आलेली आहेत आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आहेत कालपासून आम्ही इथे आहोत आम्ही सर्व इकडे थांबवतो आहोत काही कारवाईच होत नाही वरिष्ठ स्तरावर होत नाही सिटी स्तरावरून होत नाही तुम्ही किती वेळ असं बसणार त्या मुली आता तीन दिवस झाला सगळ्यात संघर्ष आहेत मग काय आहे काय अधिकारी चर्चा करतात सिटी तर आता नाहीये वरिष्ठ अधिकारी सुद्धा वापरत करत नाही त्याला जबाबदार कोण आहे त्याला इकडची सरकार आहे कारण माझं सरळ सरळ म्हणणं आहे की पॉलिटिकल बॅकिंग नसल्याशिवाय इतकं कोणी माजुरडेपणा करणार नाही हा माझा सरळ सरळ म्हणणं आहे जोपर्यंत पॉलिटिकल बॅकिंग नसेल तोपर्यंत तो औरंगाबादची तो टीम पुण्यात येऊन हा राणा करणं मुलींना छळ करणं मुलींच्या घरात घुसणं जातीवाचकपणे त्यांना टॉर्चर करणं आणि त्याच्यानंतर तीन दिवस एफ आय आर पण नाही दर्ज करणं ह्याला संबंध पॉलिटिकल बॅकिंगचा आहे आणि आपल्याला थांबपणे दिसतं आहे

आणि त्याच्यानंतर एक तास दाखल करता हे असेल तासानंतर ते आपल्याला दिवसभर डॉक्टर समजायचा आहे सर नका और दिवसभर ताणासायाला त्रास होत आहे आम्ही एक तास एक तास सांगितले तर आपल्याला की पेशात काही बिघाड नाही ते लेंड करावे सर हे सर्व पहिले जीवतेकडे नोटिफिकेशन करायला ठीक आहे सर बाय जी एक सर আসসালামু আলাইকুম ও দয়া ইমাম ও তাই ভালো লাগছে হ্যাঁ স্যার বলো মানে পাই পাই আপনি ইরা না আপনি বলতে সরি ইব্রাহিম ধন্যবাদ শ্রী বিশ্বনাথ आणि कोणत्या ग्रामीण बोलताय ना पीपी साहेब कोण आहे आम्ही कोण बोलतो ते पिक्की सरांची आम्हाला एक संगीत आहे पिक्की सरांनी नकारात्मक उत्तर दिलं तर आमची एक विनंती अशी आहे की पीपीशी आम्हाला बोलू द्या कारण पीपी आणि आम्ही रोज प्रॅक्टिस करतोय कोर्टामध्ये त्यामुळे त्यांच्याशी आम्हाला प्लीज बोलू नाही